कंस तो मला म्हणतात. माझी बहीण देवकी तिचा स्वयंवर वसुदेवाशी मोठ्या थाटामाटाने केला. त्याच वेळी रथाची दोरी माझ्या हातावर इतक्यात आकाशवाणी झाली. कंसा, बहिणीच्या सोयरामध्ये मोठ्या थाटाने मिरवत आहेत, पण लक्षात ठेव, तिच्या पोटी होणारा आठवा बाळ तुझा वैरी आहे. त्याच वेळी पंचधान मस्तकात गेले आणि रथातून खाली उतरलो आणि देवकीच्या अंगावर धावून गेलो. कमरेची समशेर काढून तुझा शिरछेद करणार. एवढ्यात वसुदेव मला शरण आला. कंसा, अरे बहिणीची हत्या करून पापाचा धनी का बरं होत आहेस? त्याऐवजी होणारं बाळ तुझ्या स्वाधीन कर. त्याच वेळी वसुदेवाला आणि देवकीला बंदिशाळेत टाकले. देवकीला झालेले बाळ माझ्या स्वाधीन केले. त्या बाळाची कोमलकाया पाहून माझ्या हृदयाला पाना फुटला आणि ते बाळ परत केले. एवढ्यात ब्रह्मपुत्र नारद मुनी मला म्हणाले, अरे कंसा, वसुदेवाने दिलेले बाळ परत का बरं करावं? मी म्हणालो, माझा वैरी आठवा, मग ह्या बाळाचा शीर्षक का बरं करावं? अरे भोळा रे भोळा, प्रथम मोजलास तर शेवटी आठवा आणि शेवटून मोजलास तर प्रथम आठवा. त्याच वेळी बंदीशाळेत धावून गेलो. देवकीच्या हातातून बाळ हिसकावून त्याची तंगडी धरून गरगरा गरगरा फिरून भूमीवर आपटून स्वर्गाला पाठवले. अशी देवकीची सहा बाळ, सातवी कार्टी अकस्मात झाली आणि आठवा कार्टा गोकुळात खेळत आहे. जातो आणि त्याचीही तंगडी धरून गरगरा गरगरा फिरून भूमीवर आपटून स्वर्गाला पाठवतो. जातो त्या चंडालाचा समाचार घेतो.
कोण? कंस मामा,
<laughs> कोण? बाळ कृष्ण. अरे ये ये बस माझ्या श्वासनामध्ये.
आग लाव तुझ्या सिंहासनाला.
हा,
मी इथं सिंहासनावर बसण्यासाठी आलो नाही, मी माझ्या सहा भावंडांचा बदला घेण्यासाठी आलो आहे.
मग कशासाठी आला आहे? <laughs> कृष्ण कृष्णा जरा शांत घे,
मामा, आता शांत नाही, आता अंत आहे. असेल सामर्थ्य तर हो युद्धास तयार.
काही हरकत नाही. तर मग हो युद्धास तयार. अरे युद्धातून पळून जाणारी भीती हलवलाय, पळून पळून पळणार कुठे? जातो त्या चंडालाचा समाचार घेतल्या बिगर राहणार नाही.
मामा, पळून जायला मी पळकुटे नाही, मी माझ्या आईचा समाचार घेण्यासाठी गेलो होतो.
हो, अरे काय तुझ्या आईचा समाचार आहे, बोल.
मामा, मला शस्त्रयुद्ध करायचं नाही, मला मल्लयुद्ध करायचं आहे.
<laughs> तर मग हो युद्धास तयार.
Yeah.